Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विकास सोसायटी हा गावच्या विकासाचा एक महत्त्वाचा घटक-मंत्री जयकुमार गोरे. विकास सोसायटी हा त्या गावच्या विकासात अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असून सोसायटीच्या या नव्या इमारतीतून जनतेच्या विकासाची कामं वेगानं मार्गी लागतील, असं मत मंत्री जयकुमार गोरेंनी व्यक्त केले. थदाळे, तालुका माण येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचे व बौद्ध विहार इमारतीचं उद्घाटन ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मंत्री जयकुमार गोरे यांनी भगवान गौतम बुद्ध व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ग्रामस्थांच्या वतीनं जयकुमार गोरे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनी या विकास सोसायटी इमारतीचं अतिशय सुंदर आणि सुसज्ज काम केलं असून ही वास्तू थदाळे गावच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देईल. आपण सर्वांनी मिळून अत्यंत सुंदर कार्यक्रम आयोजित केला. विकास सोसायटी गावच्या विकासात अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असते. या नव्या इमारतीतून जनतेच्या विकासाची कामं वेगानं मार्गी लागतील, असं मत मंत्री जयाभाऊंनी इमारत उद्घाटनवेळी व्यक्त केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व श्रीधनाथ सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुणाबा गोरे, ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र जगदाळे, राजाराम बापू बोराटे, माजी पंचायत समिती सदस्य बाबासाहेब हुलगे, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, दादासो बोराटे, विनोद बोराटे, सोसायटी चेअरमन विजय भोसले, सरपंच प्रवीण मुलानी, नसीर मुलानी, राजू पिसे, शिवराज शेंडे, शंकर गोसावी, सचिन बोराटे, साहेबराव भगत, चंदू देवकर, पोलीस पाटील हनुमंत शिंगाडे, युवराज शिंगाडे, रामदास कुंभार, सतीश कुंभार, सुनील कुंभार, ज्ञानदेव जगदाळे, शरद बोराडे, ऋषी भोसले, लक्ष्मण गोडसे, प्रतापसिंह राजपूत, नाना बोराटे, खाशाबा बोराटे, कुमार माने, सोमनाथ जाधव, विठ्ठल शिंगाडे, विनोद जाधव, अशोक भोसले, अंकुश भोसले, संपत भोसले, नाना शिंगाडे, बापूराव देवकर, गुलाबराव वावरे, यशवंत वावरे यांच्यासह आदी मान्यवर, ग्रामस्थ, माता भगिनी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.